स्वातंत्र्य दिनी मटण चिकन आम्ही खाणार असे आदित्य ठाकरे म्हणाले आणि फसले. त्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव, संत ज्ञानेश्वरांची सातशे पन्नासवी जयंती आहे हे आदित्य ठाकरे यांच्या गावीही नव्हते. कसे असणार, इंग्रजी माध्यमातून शिकलेल्यांची नाळ भारतीय संस्कृतीशी जुळलेली नसते म्हणतात. आदित्य ठाकरे हे नाईट लाईफचे भोक्ते. त्यातही आदित्य ठाकरे यांनी मांस खाणार म्हटल्यावर उबाठा सैनिक एक पाऊल पुढे गेले. त्यांनी चक्क पुण्यात श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या दिवशी मोठे बॅनर लावून एक हजार किलो चिकन मांस लोकांना खाऊ घातले. त्याचा परिणाम असा झाला की जो थोडा फार हिंदू उबाठा सेनेसोबत होता तोही नाराज झाला. त्याने आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. आदित्य ठाकरे असतील, sanjayraut असतील, यांनी उबाठा सेनेला पुढे आणण्यासाठी काही केलं हे ऐकिवात नाही, पण असे खड्ड्यात घातले याची अनेक उदाहरणे आहेत.